बऱ्याच वेळा ग्राहकांकडून पीठ जाड येतं अशी तक्रार येते घरघंटीच्या संदर्भात. तर एक लक्षात घ्या, पीठ जाड येणं हा जो प्रॉब्लेम आहे हा घरघंटीमधला इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम नसून चाळणीचा प्रॉब्लेम आहे किंवा जाळीचा प्रॉब्लेम आहे, मेशचा प्रॉब्लेम आहे, जे काय तुम्ही याला म्हणत असाल. तर पीठ जाड येतं हा जो प्रॉब्लेम आहे हा चाळणीशी संबंधित आहे. आणि चाळण नवीन घेताना तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतल्यास हा प्रॉब्लेम येणार नाही हे मी तुम्हाला सांगतोय. शक्यतो चाळण खरेदी करताना ज्या त्या कंपनीची ज्या त्या विक्रेत्याकडून घ्यावी. चाळण खरेदीसाठी येताना जुनी चाळण सॅम्पल म्हणून घेऊन यावे, कारण कंपनी टू कंपनी चाळणीच्या व चेंबरच्या साच्यामध्ये किंवा खाचेमध्ये फरक असू शकतो. चाळण बसवताना, काढताना तसेच चाळण व चेंबरची साफसफाई करताना इलेक्ट्रिक सप्लाय बंद असल्याची काळजी घ्या. चाळण चेंबरमध्ये तंतोतंत बसवावी, कुठलाही गॅप राहणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे जी चेंबरची चंद्रकोर आहे त्याच्यामध्ये ही चाळण तंतोतंत बसली पाहिजे. त्याच्यामध्ये थोडासा जरी गॅप राहिला तरीही पीठ त्या खाचेमधून, त्या गॅपमधून जाड येणार आहे. चेंबर गरम नसताना हलक्या हाताने ब्रशने स्वच्छ करून बाहेर काढून पुन्हा ब्रशने व्यवस्थित स्वच्छ करावी. स्वच्छ करताना चाळण ठोकवू नये, तसेच चाळण पाण्याने अजिबात धुवू नये. वापरात नसताना चाळण उभीच करून ठेवावी, त्यावर वजन पडू नये. चाळण बेंड झाल्यास व आकार बदलल्यास हवे तसे पीठ येत नाही. धान्यामध्ये खडा किंवा स्क्रू गेला तर चाळण तिथे फाटणार आहे आणि जितका चाळणीचा नंबर कमी तितके पीठ बारीक येते. दरवेळी नवीन चाळण खरेदी केल्यावर पहिल्या पाव किलो धान्याचे दळलेले पीठ शक्यतो वापरू नये. एकदा विक्री झालेली चाळण दुसऱ्या ग्राहकाला विकणे फार कठीण असते, म्हणजेच वापरलेली चाळण परत घेऊन दुसऱ्या ग्राहकाला देणे हे अशक्य असते. त्यामुळे चाळण खरेदी करतानाच योग्य ती काळजी घ्यावी.
रत्नागिरी, लांजा, राजापूर तालुक्यात आम्ही घरघंटी विक्री व सेवा देतो. तसेच घरघंटीचे विविध स्पेअर पार्ट्स, कापड, चाळण, ब्रश, इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स आम्ही सप्लाय करतो. अधिक माहितीसाठी आपण सकाळी 9 ते 7 संध्याकाळी या वेळेत फोन करू शकता आणि जर आपल्या घरघंटीमध्ये बिघाड झाला असेल तर मेकॅनिकचा संदर्भ देखील देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.